नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत घाटी मसाला कसा बनवायचा ते. सुरुवातीला आपल्याला मिरच्या ज्या आहेत त्या उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक एक करून आपल्याला मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. ते मी शंभर ग्राम पांढरे तीळ घेतले, साठ ग्राम नाकेश्वर घेतलं आहे, दीडशे ग्राम बडीशेप घ्यायची, पंच्याहत्तर ग्राम मेथीदाणे घेतलेले आहे. त्यानंतर साठ ग्राम जायपत्री, तीस ग्राम मायपत्री, तीस ग्राम त्रिफळा, पंच्याहत्तर ग्राम मोहरी, तीस ग्राम शाही जिरा, दीडशे ग्राम मिरी, साठ ग्राम लवंग, तीस ग्राम मसाला वेलची, तीन जायफळ हे सगळे मसाले मी चांगले भाजून घेतलेले आहे. त्यानंतर दीडशे ग्राम खसखस, तीस ग्राम दगडफूल, तीस ग्राम हिरवी वेलची, पंच्याहत्तर ग्राम सुंठ, साठ ग्राम बादियान, दीडशे ग्राम हळदपुंड, दोनशे वीस ग्राम जिरे हे सगळं आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर सहाशे ग्राम धने घ्यायचे, साठ ग्राम दालचिनी घ्यायचं, साठ ग्राम तेजपत्ता घ्यायचा. हे आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. अर्धा किलो बेडकी मिरची घेतली, दोन किलो लवंगी मिरची घेतली, अर्धा किलो पांडी मिरची घेतली आहे आणि अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतली आहे. त्यानंतर पाव किलो खोबरे, अर्धा किलो लसूण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला तीस ग्राम हिंग आणि अर्धा किलो मीठ टाकायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला मिक्स करून कुटून आणायचा आहे. लसूण आणि खोबरा आपल्याला वेगवेगळ्या पिशवीमध्ये द्यायचा आहे. बघू शकता आपला मसाला जो आहे तो मस्त रेडी झालेला आहे. कलरही छान आलेला आहे. मसाल्याला नेहमी काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवायचा, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कधी स्टोअर करायचा नाही, तो खराब होतो. काचेच्या बरणीत एक दोन वर्ष चांगला टिकतो. अशाच वाळवणच्या रेसिपी मी आणखीन घेऊन येणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.